साठी खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींना येणारा डिसेंबर महिन्याचे जे काही हप्ते आहेत ते आता येणार आहेत दोन ते तीन दिवसामध्ये. तर लाडक्या बहिणींना बऱ्याचशा अशा अफवा मिळत होत्या की Ladki Bahin Yojana सरकारनं बंद केलेली आहे व तसेच लाडक्या बहिणींच्या योजनेमुळे सरकारवर खूप सारे ओझे पडत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता इथून पुढचे जे काही हप्ते आहेत ते मिळणार नाहीत. तर लाडक्या बहिणींची खरी परिस्थिती व खरंच ही योजना बंद झाली आहे का? तर लाडक्या बहिणींनो, ही योजना बंद नाही झालेली. तुमचा हा लाडका भाऊ तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगणार आहे. त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे की Ladki Bahin Yojana सुरू होऊन आतापर्यंत तुम्हाला सहा ते सात हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत व आता लाडक्या बहिणींना विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तुम्हाला हे येणारा हप्ता जो काही आहे तो तुम्हाला एकवीसशे रुपये करू असं आव्हान बी दिले होते. तर लाडक्या बहिणींना येणारा हे काही दोन ते तीन दिवसामध्ये हप्ता येणार आहे आणि तो हप्ता किती असणार आहे तर लाडक्या बहिणींना हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत, जे की एकवीसशे एकवीसशे रुपयाचे मिळणार आहेत असा एक अंदाज आलेला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना हे या उद्या बारा वाजल्यापासून तर परवा बारा वाजल्यापर्यंत तुम्हाला हे एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये म्हणजेच की दोनदा दोन योज म्हणजे दोन हप्ते एकत्र येणार आहेत, जे की आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारबाजीमध्ये हे मुख्यमंत्री साहेब म्हणले होते. व तसेच मुख्यमंत्री साहेब पुन्हा एक गोष्ट म्हणले होते की तुमची Ladki Bahin Yojana बंद होणार नाही. पण अशा काही घोषणा चालू होत्या की लाडकी बहीण बंद झाल्यानंतर लाडक्या बहिणींचे वजे सरकारवर पडत आहेत म्हणून Ladki Bahin Yojana बंद करण्यात येईल व तसेच ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना तुमच्या घ घरात चार चाकी गाडी असली तर Ladki Bahin Yojana बंद करण्यात येईल, अशा कोणतेही बदल करण्यात नाही आलेले अद्यापर्यंत. आता फक्त तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसामध्ये हे लाडक्या बहिणीचे दोन दोन हप्ते एकत्र येणार आहेत, ते म्हणजे की एकवीसशे एकवीसशे रुपयाचे. ही तुमच्यासाठी सर्वात मोठी खूप खबर होती. ही तुम्हाला सोप्या भाषेत मी सांगितलेली आहे. आता ही खुशखबर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायचे व तसेच तुमच्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.